वाशी तालुक्यामध्ये खरीप हंगामात पूर्णपणे पेरणी झाली असून पिके सद्यस्थितीत चांगली आहे. शेतकरी अंतर मशागतीमध्ये देखील गुंतला आहे. आतापर्यंत 39,669 हेक्टर क्षेत्रावर पेरण्या करण्यात आल्या आहेत. पाहुयात. वाशी तालुक्यामध्ये खरीप हंगामासाठी 41,711.41 हेक्टर क्षेत्र उपलब्ध असून 39,669 हेक्टर क्षेत्रावर पेरण्या उरकल्या आहेत. सोयाबीन या पिकासाठी 27,300 हेक्टरवर होत असलेला पेरा यंदा वाढला आहे. 38,175 हेक्टर क्षेत्र सोयाबीन पेरा झाला आहे. मागील वर्षी कमी पावसामुळे ऊसाचे क्षेत्र घटून शेतकऱ्यांचा सोयाबीनकडे कल दिसून आला. ऊसाचे क्षेत्र 2411 हेक्टर असून त्या खालोखाल उडीद 299 हेक्टर, तूर 547 हेक्टर, मका 252 हेक्टर, मूग 247 हेक्टर इतक्या क्षेत्रावर पेरण्या उरकल्या आहेत. एकंदर कापूस आणि गळीत धान्य पेरा नगण्य आहे. सध्या तालुक्यामध्ये रिमझिम पाऊस असून पिकांना पोषक वातावरण देखील आहे. एकही मोठा पाऊस झाला नसल्याने नदी, नाले, तलाव हे कोरडे ठाक पडले आहे. विहिरींना पाणी वाढलेले नाही. शेतकरी मोठ्या पावसाच्या प्रतीक्षेत असून जनावरांना हिरवा चारा आणि गवत मिळत नाहीये, असे देखील शेतकऱ्यांनी सांगितले. Shahaji Chede, MCN news, Vashi, Dharashiv.